चला भाऊ, आवाज यायला लागलाय का? एकदा जर आवाज येत असेल तर सगळ्यांना लिंक शेअर करा. आज वयवाढीचं नेमकं काय झालंय, पोरांचं जे एक डाऊट आहे इथं, नाही ते ग्रुपला काहीही मेसेज करायला लागलेत, कुणाचा गैरसमज नको, त्याच्यासाठी एकदा लाईव्हला येऊन सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या बऱ्या, म्हणून मीच इथं लाईव्हला आलोय दादा. सगळ्यांना आवाज यायला लागला का एकदा सांगा बरं. आवाज यायला लागलाय का? आवाज येतोय? आवाज येतोय का? हां, आवाज यायला लागलाय. हा, आता ते फोटो तर सगळ्यांनी बघितला. हा, जय हिंद सगळ्यांना. आपण टेलिग्राम चॅनलला, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, आपण सगळीकडे ते जे आपल्याला परिपत्रक वगैरे जे दिलं आपण ते दाखवलंय, म्हणजे तिथं पाठवलंय. बर, आता याच्याबद्दल असं, हा बोलतो बोलतो दादा, नका टेन्शन घेऊ. लय पोरांचं टेन्शन येऊ का, आम्हाला पण इथं घामानं आम्ही पण मिलोय सगळं. Thank you. आता बघा, आपलं जे आंदोलन आहे ना, सगळ्यांनी व्यवस्थितरित्या, सगळ्या पोरांनी व्यवस्थितरित्या पार पाडलं. मुली असतील, मुलं असतील, हरदे सर असतील, सगळ्यांनी एकत्रित जो काय आपल्याला निर्णय आला. पहिली गोष्ट काय झालं होतं, पहिली गोष्ट काय झालं की ज्यावेळेस मला वाटतंय जे आपली पोलीस भरतीचं नियोजन जे केलं ते पहिल्यांदा सर आले, त्यांनी पहिल्यांदा 2.5-3 जितेंद्र आव्हाड साहेब आले. मग जितेंद्र आव्हाड साहेब आले, त्याच्यानंतर जे policebharti राबवणारे आहेत ना, हां, त्यांनी काय सांगितलं की आम्हाला या भरतीमध्ये वय वाढ देता येत नाही, स्पष्टपणे सांगितलं. त्याच्यामध्ये पोरं पण असतील, इथं जी आज पोरं होती, काल पोरं होती, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी सरळ स्पष्ट भाषेत सांगितलं आम्हाला या भरतीमध्ये काही करता येत नाही, ते बोलले. त्याच्यानंतर ते काय बोलले की आम्ही 9,000च्या ह्याच्यामध्ये काहीतरी करू, ते बोलले सर. मग त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड साहेब गेले, ते सर गेले. मग 5:30, 6, 6:15च्या दरम्यान सगळं ते आझाद मैदान आहे ना, 5, 5:30ला पूर्ण तिथनं पब्लिक पूर्ण खाली करावं लागतं. मग त्या टायमाला पोलीस प्रोटेक्शन वगैरे सगळ्यात जास्त वाढवलं होतं. मग लास्टच्या टायमाला मग तिथले अधिकारी आले, त्यांनी एक पत्र दिलं आणि त्यांनी त्या पत्रात नमूद काय केलं, तुम्हाला जे टेलिग्रामला पाठवले की जी 31 डिसेंबर आता जी भरती आपण द्यायला लागलोय, ग्राउंड वगैरे आपलं जे चालू आहे त्या ह्याच्यासाठी बाबा जी पोरं पात्र होती 31 डिसेंबर 2023 पर्यंत, त्या सगळ्यांना जी संधी आहे ना ती तुम्हाला ॲज it is 9,000ला पोरांना भेटणार आहे. म्हणजे जी पोरांना वयवाढीचं आंदोलन केले, जी पोरं बसत होते, वयवाढीचं आंदोलन करणारी पोरं आहे ती, तुम्ही मागच्या जर या भरतीला तुम्ही बसत होता ना, तर तुम्ही या भरतीला आता जी येणारी 9,000ची भरती आहे त्याला बसणार, असं त्यांनी सांगितलंय तिथं. ठीक आहे, ओके. त्यामुळं ह्याच्याबद्दल आता कुणी डाऊट घ्यायचं काय कारण नाही, पहिली गोष्ट. आणि आपण चांगलं एक गोष्ट सगळ्यांनी मनापासून, आणि आता एक टेन्शन घेत बसू नका सर. आता पोरांचे खरं सांगू, सगळ्यात वाईट काय वाटतं माहिती आहे, पोरं काही प्रश्न विचारतात, सर 9,000ची भरती येणार आहे का? अरे न यायला काय झालं भावड्या, भरती येणारच आहे. तुम्ही पोलीस भरतीबद्दल हा डाऊट कुठनं काढला रे? कोरोनाच्या टायमाला काय झालं होतं दादा, कोरोनाच्या टायमाला फक्त त्या टायमाला भरती थोडं थांबवली होती, सगळ्याच भरत्या थांबल्या होत्या. त्या टायमाला 2 वर्ष कुठल्या भरत्या निघल्या पण नव्हत्या. याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही हा डाऊट चालूच केला, सर 9,000ची भरती कधी येणार आहे आणि आम्ही कसं करू. हो का कोकाटे गौतम, आता तुम्ही जर मागच्या ज्या या भरतीला बसत होता ना, बसत होता का तुम्ही, जर तुम्ही या भरतीला बसत होता तर आपण जे वयवाढीचं आंदोलन का करायला लागलोय, का तर तुम्ही या चालू भरतीला तुम्ही आम्हाला बसू दिलं नाही म्हणून ह्याच्यासाठीच करायला लागलोय. जर तुम्ही या भरतीला फिक्स बसताय तर तुम्ही जी येणारी 9,000ची भरती आहे ना, तुम्ही त्याला बसणार आहे, हे त्यांना सांगायचं. ओके. हा, आता कधी निघेल हो का? आता जी भरती आहे ना, तुम्हाला आता पण सांगू, जी आचारसंहिता आहे ना, आचारसंहितेच्या अगोदर त्यांना वॅकन्सी क्लिअर करावं लागते, का तर पुढे निवडणूक आहे त्या. मग त्यांनी मध्ये आता एक मुद्दा होता बघा, एवढ्या एवढ्या जागा शिल्लक आहेत, हे शिल्लक आहेत, ते शिल्लक आहेत, त्याच्या अगोदर त्यांनी जागा वगैरे सगळ्या डिक्लेअर करून ते वॅकन्सी वगैरे आचारसंहितेच्या अगोदरच सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जाते. हा, नवीन, अहो नवीन मुलं पण, अरे तुम्ही कसलं बालिश रे विचार तुमचं, हा? नवीन पोरं पण भरणार आहे. जी तुमचं आपलं वयवाढीचं जे होतं ना, तुम्ही या भरतीला आपल्याला बसू दिलं नव्हतं ना, ते पण बसणार, पुढं भरणार फॉर्म. काहीतरी बोलता लागा ना तुम्ही. सर पावसात भरती होणार तो मुद्दा गायब हो का? तो मुद्दा गायब केला नाही आत्ता पण सांगतो. त्याने काय म्हणली, आता आम्ही जिथं बाबा नसेल, आता जर पाऊस पडला तर आम्ही डांबरीवरनं पळू, हे असं बोलले ते. हा, पण भरती पुढे ढकलणार नाही हे सरळच बोलायला लागले रे ते सरळ. म्हणजे तुम्हाला माहिती आहे एक माणूस किती तर कसं आहे, तुम्हाला सांगायची तर गरज नाही दादा. आता मग हो का आपल्याला आता काय पोरांचं सर आम्हाला या भरतीमध्ये चान्स पाहिजे होता, हो का? आता आमच्या घरचं कोण नाही किंवा तुमच्या घरचं कोण नाही तिथं दादा. तो एक माणूस कसा आहे काय हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. फुल नाही तर फुलाची पाकळी मानायचं, 9,000 तर 9,000 आपल्याला एकच जागा पाहिजे. मी या मताचा. तुम्ही ह्याच्यामध्ये परत परत ह्याच्यामध्ये आता कोण तर पाचर घालण्याचे कामं करू नका. हा हो का, ओ आर्मी आता हो का चान्स भेटला ते तुमची तुम्ही पुढच्या पुढं काय करायचं ते करा. हा तुम्ही इथनं काही बोलता, तुमचं सगळं बरोबर आहे, पण रिअलच्या टायमाला किती पोरं होती? हा आज पोरं वाढले होती दादा, पोराने सपोर्ट केला, पोरीने सपोर्ट केला. अरे तुमच्या एकीमुळे तर होणार आहे सगळं, हे तर सांगायचं असते. हा हो का, रिटर्न मध्ये लिहून दिले की तुम्हाला, दिले की सरळ रिटर्न मध्ये लिहून दिलेलं आहे ते, त्याचं काय नाही. तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाठवून ठेवले की जर सरकार जर बदललं बिदललं परत काय म्हणलं बिनलं, आपल्या टेलिग्रामचं लगेच PDF घ्यायचं, प्रिंट मारायचं, दाखवायचं, सोडायचं आहे. आता मुंबईच हो का, आता मुंबईचं हॉल तिकीट कधी काय पण जाऊ द्या, लाईफमध्ये काहीतरी पहिल्यांदा कुठली तर गोष्ट केली, काय ना काय नाही तरी त्या गोष्टीतनं आपल्याला मार्ग निघाला. त्याच्यासाठी सगळ्या पोरांचं मनापासून अभिनंदन दादा. तुम्ही जे सगळ्यांनी सपोर्ट केलं त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. ठीक आहे. आणि पहिली गोष्ट हरदे सर असतील, आपला संदीप असेल, अमोल असेल, बाकीची मुले असतील, काय काय किती तर पोरं होती दादा जी गडचिरोलीवरून आले, मनापासून अभिनंदन तुमचं, का तर हे तुमचंच श्रेय आहे सगळं. ठीक आहे, हे तुम्ही केलेलं आहे दादा, हे तुमच्यामुळे सगळ्या गोष्टी सार्थक झालेल्या आहेत. हां, नेक्स्ट भरती आहे ना, आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या या भरती होऊन जाते, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
आणि हा घाम आलाय दादा, उकाडा मुंबईला आपल्याला काही सहन होते? आपण गावाकडला का मोकळ्या रानात राहिलेली माणसं आहे. ही मुंबई आपल्याला ही होते, पटत नाही आपल्याला मुंबई. हा, भरती दरवर्षीच निघत असते रे दादा, हे गैरसमज करून ठेवले तर भरती आता निघते तसं निघते, ह्याव निघते त्याव निघते. दीपाली सोनवणे यो का, तुमचं तुम्ही या भरतीला बसण्यासाठी वयवाढीचं आंदोलन जर तुमचं बाबा असेल, बाबा सर आम्ही या भरतीला बसत होतो पण एक माणसानं आम्हाला चान्स दिला नाही, तशी सिच्युएशन तुमची असेल तर तुम्ही या नवीन 9000ची जी भरती येणार आहे त्याला बसताय तुम्ही. हा आनंद यो का, आनंद काय म्हणतोय, 189 वाले नाही बसत. आता काय काय पोरं 100, आता ज्या त्या कास्टनुसार बघा, ज्या त्या कास्टनुसार बघा तुम्ही. आता एक पोरग काहीतरी 1988 वालं होतं, ते बसतच होतं ना. हा, तुम्ही कास्टनुसार बोला, बस विचार करा. नेक्स्ट भरती हो का तुमच्या आचारसंहिता आता इलेक्शनला एक 2 महिना जरी धरलं, 2 महिना जरी धरलं तर हे आता बघा जून चालू, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सप्टेंबर एंडिंग किंवा ऑक्टोबर. ओके. अपकमिंग महाराष्ट्र कोणत्या जागा येऊ शकतात? policebharti आहे दादा, वन रक्षक वन भरती पण येऊ शकते दादा. का तर हिवाळी आपलं जे हिवाळी पावसाळी अधिवेशन चालू आहे दादा, त्याच्यामध्ये काहीतरी हाय मुद्दा चालू आहे बघा तिथे, एवढ्या भरती वन विभागमध्ये एवढ्या रिक्त जागा आहे ते असं तसं. ओके. अरे दिगंबर सातपुते, मी काय म्हणतो तुला, तू या भरतीला बसत असेल ना, जी पोरं या भरतीला बसत होती पण सरकारच्या निर्णयामुळे त्यांना भरती देता आली नाही, अशा सगळ्या पोरांना 9000च्या जागेमध्ये तुम्हाला फॉर्म भरता येतात. अजून पण नीट ऐका, जी आत्ताची जी चालू भरती आहे त्याच्यामध्ये ज्या पोरांना ज्या मुलींना फॉर्म भरता येत होती पण एका माणसाच्या चुकीच्या डिसिजनमुळे त्याच्या हट्टापणामुळे आपल्याला जो फॉर्म भरता त्याने भरू दिला नाही, अशी जी माणसं आहेत ती ना, त्या सगळ्यांना संधी ह्या 9000 मध्ये देणार आहेत. साधा सिंपल फंडा येतो. सर नंतर कोण पलटणार नाही ना सर, आपण लिहून घेतले शशांक कदम, ठीक आहे, ओके, लिहून घेतलेलं आहे तुम्हाला, बघितलंय तुम्ही टेलिग्राम चॅनलला बघा तर जरा. हा, आणि SCBCचा दादा जो मुद्दा आहे ना, तो मुद्दा मला वाटलंय हे आपल्या विधान भवनेत पुण्यातले तर कुठल्या तर आमदारने उचलला होता की SCBCच्या पोरांचा असा असा फॉर्म झाले, असा असा प्रॉब्लेम झाले, तर ते तुम्ही बघितलं नाही, मला आले व्हॉट्सअपला, मी बघून एकदा नीट सांगतो तुम्हाला त्याचं नेमकं काय झालं ते. आता फक्त एवढं लक्षात ठेवा, आपल्याला ज्यानं कोणी त्रास दिलाय दादा त्याला फक्त डोक्यात ठेवा दादा. आणि टाइम आलं की कुणाला कसं इस्तू लावायचं तुम्हाला आता सांगायची गरज नाही दादा. हा, आणि सर मी हिंगोलीला ग्राउंडला आहे, झोप येत नाही तुमचा व्हिडिओ. अरे न यायला काय झालंय? आपण खरं सांगतो तुम्हाला, लाईफमध्ये काही लोकांना पदाचा एवढा मोठा गर्व असतो ना, ते आपल्या पदाच्या हट्टापाय किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा एखाद्याला त्रास द्यायचा आहे म्हणून ते काहीही गोष्टी करू शकतात. एवढं तर कळालं बघा. नाही खोटं नाही सांगत तुम्हाला. म्हणजे असं वाटतं ना कधी कधी लाईफमध्ये, म्हणजे पोरांना आपल्या स्ट्रगल करायची वेळ आली, म्हणजे पोरं कशी, तुम्हाला खोटं नाही सांगत, पोरं झोपली ती कुठं, पुण्यामध्ये कुठं झोपली, काल कुठं झोपली, कुणाला खायला भेटत नव्हतं. नाही खोटं नाही सांगत यार, कुणाला यायला पैसे नव्हते, त्यातनं पोरं आली. एवढं आपण सगळं करतो, पण काही लोकांना जाण नसते यार. म्हणजे त्यांना काय देणं घेणं नाही, त्यांना काय हो, काय घंटा फरक पडतोय. मागं 30-35 गाड्या आहेत त्या, त्यांचा फॉर्च्युनरमध्ये राहणारी माणसं आहेत, त्यांना गरिबाची जाण नाही. आणि ही एका माणसामुळे झालं आहे फक्त. नाही तुम्हाला मी खोटं नाही बोलत. तुम्ही म्हणत असाल सर तुम्ही या पक्षाचा आहे त्या पक्षाचा, प्रश्न पक्षाचा येत नाही ते कुठंच येत नाही. प्रश्न तुमचा आमचा येतोय दादा. हां ठीक आहे. त्यामुळं खरंच हाल वाटतंय, पोरांसारखा हाल कुठं आहे का नाही असं वाटायला. आता ठीक आहे, आता टेन्शन तर घ्यायचं काय कारण नाही, 9,000 मध्ये मिळतंय दादा. आता या हिशोबानं तरी तयार लागा, मूड नर्वस करून काय गोष्टी करून काही होत नाही. पहिला दादा लाईफमध्ये पहिल्यांदा गोष्ट काहीतरी सगळ्यांच्या सपोर्टने दादा सगळ्यांनी केली दादा, सगळ्यांना success भेटलंय. आपण success ठीक आहे, एन्जॉय झाला पाहिजे, सगळं झालं पाहिजे, पण आता तयारीला पण लागलं पाहिजे, माझं एक तेवढं मत आहे. आणि राहिला प्रश्न आता दुसऱ्या वॅकन्सीचा, तर जुलैमध्ये आता NTPC येणार आहे, ग्रुप D येणार आहे. आणि ह्या मी तिथं पण पोरांना सगळ्यांना सांगितलं, तुमची वय बसत नाहीत ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ. अगोदरपासून ना, हे आपल्याला परिपत्रक यायच्या अगोदर बोलतो तू, ग्रुप डीची वॅकन्सी येणार आहे म्हणलं, NTPCची वॅकन्सी येणार आहे, त्या ट्राय करा, लाजू नका. मी आत्ता पण तेच बोलतोय तुम्हाला, तुमचं वय गेलंय म्हणून असं काय नसतंय दादा, बाकीच्या पण एक्झाम आहेत ना.
हा सर, पुण्यामध्ये बघितले का आपला हाल? तुम्ही दिलेला वडापाव लाईफ टाईम लक्षात ठेवेल. अरे दादा, काय वडापावची गोष्ट काढायला, काय नसतं दादा ते वडापाव ते. ठीक आहे, आता तर टेन्शन घेऊ नका. जी तुम्ही या भरतीला जी पोरं बसणार म्हणजे बसणार होती, पण या सरकारनं आपल्याला चान्स दिला नव्हता, त्या सगळ्यांना चान्स या 9,000च्या भरतीमध्ये आहे. एक साध्या आणि सिंपल भाषेत सांगतोय. आता ते कास्ट वाईज तुमची तुम्ही विचार करा किंवा तुमची तुम्ही बघा. हा सूरज, बस न बसायला काय झालं रे? हा, MTSचे क्लास चालूच आहे दादा. आत्ता आम्ही मुंबईमधनं सोलापूरला निघालोय. उद्या सकाळी 9, 9:30ला सोलापूरमध्ये पोहोचतोय. तिथनं मग परत मग आपली लेक्चर वगैरे सगळ्या गोष्टी चालू राहतात. हा, आता ग्राउंड वगैरे नीट करा. जे काय तुमचं असेल, जे काय तुमचं आता ग्राउंड लेखी तयारीत तर चालू ठेवा. जे होईल ते होईल आता पुढं. आता तो तुमचा तुमचा संबंध आहे. हा, आणि काही लोकांनी आम्हाला जे ज्ञान हे पडलं, कमेंटमध्ये सांगितलं, व्हिडिओमध्ये बोलले काय काय, जी मुंबईच्या आंदोलनामध्ये पण व्हिडिओला काय काय सांगत होते, त्या सगळ्यांचं पण मनापासून आभार दादा. का तर तुम्ही जे आम्हाला ज्ञान हे पडलं, त्या ज्ञान हे पडल्यामुळे जर आमच्यात मोटिवेटपणा आला, बरोबर आहे का नाही? एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा, कधीही कोणी एखादी माणसं पोरं करत सगळे मिळून करत असतील, कुणाचा काय स्वार्थ नसताना त्यात ज्ञान हे पडण्यात अर्थ नसतो किंवा टीका टिप्पणी करण्यात अर्थ नसतो दादा. ठीक आहे. आणि पहिली गोष्ट, अंधारे मॅडमने आपल्याला एवढा सपोर्ट केला की जे आपण विचार नाही करू शकत. ह्यातले काही लोक असतील, तो कुठल्या कुठल्या पक्षाचे असतील, आपल्याला पक्षाशी देणं घेणं नाही, आपण कुठल्या पक्षाचं नाही. जो माणूस आपल्याला साथ देतोय, जो माणूस आपले काम करतोय, तो माणूस आपला हे एक साधा फंड आहे. ठीक आहे, ओके. हा, बेस्ट ऑफ लक बाबा. ठीक आहे, फक्त आता ग्राउंड करा, ग्राउंड व्यवस्थित करा. आणि ग्राउंडवर आत्ता पण सांगतोय, तुमचं जर ग्राउंडला काय काय पोरांचा डाऊट होतं बघा, सर चीपमध्ये असा प्रॉब्लेम झालं, तुम्ही आवाज उठवा, तिथे बोला, काय नसतंय काय ते काय. मला एक धाराशिवच्या पोराचा फोन आलाच होता की सर चीपमध्ये त्यांनी घोळ केलाय ना, मी जर त्यांच्यावर डाऊट घेतला तर ते म्हणले की मी त्यांच्यावर केस करणार आहे, ती पोलीस केस करणार आहे, असं काहीतरी. घाबरू नका, कोण केस बीस करायला कोण काय नाही, आपण सगळे मिळून गोष्टी करू. पण तुम्ही ग्राउंडला पण नुकसान करून घेऊ नका. जिथं अन्याय होते तिथं गप बसू नका, डायरेक्ट बोलायला शिका तिथं.
साहेबाची बदली झाली मग GRचं काय होणार? आपला बाप जर कुठं जर बाहेर गेलं तर आपला बाप बदलतो बिदलतो काय? हा, तुम्ही इथं मुंबईमध्ये राहताय आणि बापाला 2 लाख पगार आहे म्हणून बाप दुबईला गेलाय, मग तुम्ही बापाचं नावच बदलणार आहे का? अरे काय धंदे लागा नो. साहेब जर गेलं तर त्या GRचं काय? GR आता काय, आता बोललो असतो रे तुला, काय तर डोकं फिरवायचं बोलायचं. साहेबाची बदली झाली तर पुढे त्या GRचं करायचं काय? अरे GR आहे ना, साहेब येते ती जाते ती घेऊन काय चाटायचं आहे काय त्यांना? GR भेटलाय ना, विषय संपला की. GR म्हणण्यापेक्षा परिपत्रक म्हणलेलं भेटलंय ना आपल्याला. काय तर बोलता राव तुम्ही. ते साहेबाची बदली झाली असती तर काय करायचं आणि काय नाही. आहे गण सर, मला पोलीस व्हायचं आहे, माझ्या आईनं वाट्या भरल्या त्या पोलीस व्हायसाठी, काहीतरी मला सोल्युशन द्या. अरे पट्ट्या बावड्या, चूक आमचीच झाली म्हणायचं. ओके दादा. हा आवाज ते सगळ्यांना क्लिअर आहे ना? अरे बोला गेला का नो? आवाज क्लिअर आहे का? नीच ए बालिश, ये ना कोणाला बोलत बसते देव जाणे. आवाज यायला लागलाय का रे तुम्हाला? आवाज येतोय काय यार? आवाज यायलाय का सर्वांना? हॅलो, आवाज येतोय का नाही? हॅलो, हॅलो, अरे यार बोलताय का नाही लागा ना तुम्ही? आवाज येतोय का नाही?